राज्यात आता उद्याच्या दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर आठ नऊ दहा अकरा परत राज्यात थोडी थंडी वाढणार आहे पण त्याच्यानंतर बारा तेराच्या चौदाच्या दरम्यान परत राज्यात आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मग ती आभाळ कशामुळे येणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की काय होईल चेन्नईकडं काय होणार आहे चेन्नई तामिळनाडूकडं एक कमी एक कमी दाबाचा पट्टा आहे त्याचं चक्रीवादळात रूपांतर होऊन काय होणार आहे तामिळनाडूमध्ये तिरुपती बालाजीकडं म्हणजे आठ ते बाराच्या दरम्यान तिकडं खूप पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं तामिळनाडू केरळमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि तिकडं काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होईल तामिळनाडू चेन्नईकडं तर त्या तिकडं पाऊस पडल्यामुळं त्याचा असर आपल्या महाराष्ट्रात बारा तेरा तारखेला आपल्या महाराष्ट्रात होणार आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून राज्यात सध्या तरी आणखीन आज उद्याचे दिवस थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे धुकं राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या फवारण्या करायच्या त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे की बारा तेराच्या दरम्यान राज्यात परत ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान राज्यात थंडी थोडी वाढणार आहे म्हणून हे देखील लक्षात यायचं मी म्हटलं होतं ना जानेवारीच्या पहिल्या वाट्या वाट्यात वातावरण खराब होईल आणि तरी असे थेंब पडतील शितोडे पडतील तर तसे महाराष्ट्रात पडले पण मला धुरी देखील आली पण आता बारा तेराच्या दरम्यान मात्र काय होणार आहे उत्तर महाराष्ट्र कोकणाकडे जरा थोडे याच्यापेक्षा आणखी थेंबाचं प्रमाण पुढे वाढणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल पण परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो सध्या आता ह्या जानेवारी महिन्यात सध्या वातावरणात ढगाळ वातावरण राहिलं लगेच असं वातावरणात धुकर धुई राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या बुरशीनाशकाच्या कीटकनाशकाच्या फवारणी करून घ्या आणि आपलून आपलं पीक वाचवा धन्यवाद